राजकारणातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री अजित पवारांशी संबंधित शिखर बँक घोटाळा प्रकरणाचा तपास बंद करा अशी विनंती आर्थिक गुन्हे विभागाने कोर्टाला केली आहे. या प्रकरणी 15 मार्चला विशेष न्यायालयात पुढील सुनावणी पार पडणार आहे. कणकवलीकडे किरण सामंत यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंची भेट घेतली. राणेंच्या ओम गणेश या निवासस्थानी ही महत्त्वपूर्ण भेट झाली. दरम्यान या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. सोलापुरात मविआकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात येणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालेली तुतारी चिन्ह जिल्ह्यातील घराघरापर्यंत पोहोचवावं यासाठी बुधवारी भव्य पदयात्रा काढण्यात येणार आहे. यावेळेला रोहित पवार सुद्धा हजर असतील. पुण्यातील वढू बुद्रुक इकडे धर्मवीर संभाजी महाराज बलिदान भूमी आणि समाधी स्थळाचा विकास आराखड्यातील पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन पार पडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन करण्यात आलं. तुळापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावरील कार्यक्रमात नाराजी नाट्य पाहायला मिळालं. यावेळेला भाषण सुरू असतानाच अमोल कोल्हे आणि अशोक पवार हे निघून गेले. यावेळेला कार्यक्रमाचा राजकीय इव्हेंट केल्याची टीका सुद्धा त्यांनी केली आहे. 2019 मध्ये शिरूर लोकसभेसाठी मी इच्छुक असतानाही ऐनवेळेला अमोल कोल्हेंना संधी देण्यात आली. मात्र आता शिरूर लोकसभेसाठी उमेदवार आयात करणार असतील तर मला विचार करावा लागेल असं सूचक वक्तव्य राष्ट्रवादीच्या विलास लांडे यांनी केलं. बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळावा पार पडला. या मेळाव्याला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह शरद पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावरती आले होते. बारामतीमधील तरुणांना रोजगार देण्यासाठी शरद पवारांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत. नव्या पिढीला रोजगार देण्याची गरज आहे असं शरद पवारांनी यावेळेला सांगितलं. बारामतीच्या विकासामध्ये शरद पवार आणि अजित पवारांचं मोठं योगदान आहे. नमो रोजगार मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री शिंदेंनी दोघांचं कौतुक केलं. नमो रोजगार महामेळाव्यामध्ये काका पुतण्या एकाच मंचावरती पाहायला मिळाले. शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते, मात्र त्यांनी यावेळेला एकमेकांसोबत बोलणं टाळलेलं आहे. सरकार राजकारण विरहित याची प्रचिती आज या महारोजगार मेळाव्यातून आली. विकासासाठी सर्व एकत्र येतात असं वक्तव्य मुख्यमंत्री शिंदेंनी केलं. बारामतीला महाराष्ट्रात नंबर 1चा तालुका बनवायचा असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी रोजगार मेळाव्यादरम्यान केलं. महारोजगार मेळाव्याला नणंद भावजाई यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. यावेळेला खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकाच मंचावरती पाहायला मिळाल्या. राज्यातील रोजगार मेळाव्यांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. आम्ही जर्मनीसोबत सुद्धा रोजगाराबाबत करार केलाय, त्यामुळे जर्मन भाषा येणाऱ्यांना रोजगार मिळणार आहे. मविआमध्ये जागा वाटपाचा तिढा कायम आहे. काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 11 जागांवरून वाद आहे, तर काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये 3 जागांवरून तिढा आहे. दुसरीकडे ठाकरेंची सेना आणि पवारांच्या राष्ट्रवादीत एका जागेवरून वाद आहे.
पहिल्या खासदारकीचा टर्म पूर्ण केल्यानंतर आता दुसऱ्या खासदारकीच्या टर्मसाठी मी मैदानात उतरले असं सूचक वक्तव्य खासदार नवनीत राणा यांनी केलंय. अमरावतीमधील एका कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. तर दुसरीकडे राणांच्या जात प्रमाणपत्राचा निकाल कोर्टामध्ये प्रलंबित आहे. देशातील जातीवरती आधारित पुरोहितशाही पूर्णपणे बंद करणारा कायदा आणल्यास भाजप आणि RSS सोबत सुद्धा जाण्यास तयार आहोत असं मोठं वक्तव्य वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. 100 कोटी वसुली प्रकरणात चांदीवाल समितीचा अहवाल सरकार सभागृहात सादर का करत नाही असा सवाल अनिल देशमुखांनी केलाय. तर 100 कोटींच्या वसुलीचे माझ्यावरचे आरोप खोटे होते म्हणूनच सरकार अहवाल दाबतंय असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. अनिल देशमुखांना त्यांच्यावरील खंडणीचे आरोप खोटे वाटत असेल तर त्यांनी कोर्टात जावं, कोर्ट सक्षम आहे अशी टीका मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अनिल देशमुखांवर केली आहे. भारतीय जनता पार्टीची 6 मार्चला केंद्रीय निवडणूक समितीची बैठक पार पडणार आहे. 29 मार्चच्या बैठकीनंतर अवघ्या 6 दिवसांमध्ये ही बैठक होत असल्यामुळे याकडे लक्ष लागलंय. जाती धर्मावरती मतं मागाल तर आता थेट कारवाई होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांना तंबी दिली आहे. तर आचारसंहितेचं उल्लंघन केल्यास नोटीस बजावणार असल्याचा इशारा सुद्धा दिला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 5 मार्चला संभाजीनगर दौऱ्यावरती येणार आहेत. संभाजीनगरमध्ये त्यांची जाहीर सभा पार पडणार आहे. या सभेमधून शहा लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. 5 मार्चला अमित शहा जळगाव दौऱ्यावरती येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आज धुळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी मंडळनिहाय आढावा घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते पोलिसांच्या गाड्यांचं उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये बोलेरो, स्कॉर्पिओ गाड्यांचा पवारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा 16 मार्चला ठाण्यामध्ये असणार आहे. यासाठी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी ठाण्यातील तयारीचा आढावा घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आंगणेवाडी यात्रेला हजेरी लावली आहे. यावेळेला त्यांनी भराडी देवीचं दर्शन घेतलं आहे. सिंधुदुर्गातील आंगणेवाडीच्या यात्रेला एकनाथ शिंदेसोबत मंत्री नारायण राणे, आशिष शेलार, वैभव नाईक, विनायक राऊत यांची देखील उपस्थिती होती. जालन्यातील गोदा समृद्धी जालना कृषी महोत्सवाला राज्यमंत्री रावसाहेब दानवेंनी भेट दिली. यावेळेला त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. जळगावमध्ये लैंगिक छळ करणाऱ्या तृणमूल काँग्रेसच्या नेत्याविरोधात भाजप महिला आघाडी आक्रमक झाली आहे. यावेळेला जोरदार घोषणाबाजी करत तहसील प्रशासनाला निवेदन सुद्धा दिलं आहे. परभणीच्या गंगाखेड शहरातील रस्त्याच्या प्रश्नावरून आमदार रत्नाकर गुट्टे आक्रमक झालेत. यावेळेला त्यांनी रस्त्यांचं काम का चांगलं होत नाही असं विचारत नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले.
रायगडच्या जामगाव कुंडली इकडे राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. तसंच वांजळवाडी आणि आटलेवाडी या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील 11 कोटींच्या कामांचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलं. अकोल्यातील बाळापूरचे आमदार ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुखांच्या शेतकरी संघर्ष पदयात्रेचा आज समारोप झाला. शेतकरी संघर्ष यात्रेचं ठिकठिकाणी जेसीबीने फुलं उधळून स्वागत करण्यात आलं. डोंबिवलीमध्ये उद्या होणाऱ्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाची मनसेकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यामुळे मनसे सुद्धा महायुतीत सामील होणार का या चर्चेला उधाण आलंय.